आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर मोठी कायदेशीर कारवाई झाली असून त्यांचं मंत्रिपद आणि आमदारकी दोन्ही धोक्यात आली आहेत. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने कोकाटे यांच्यावरील शिक्षा कायम ठेवत त्यांच्या आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी केले आहे. त्यामुळे दोघांनाही कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार 2 वर्षांची शिक्षा झाल्यास आमदारकी आपोआप रद्द होते. न्यायालयाने शिक्षा कायम ठेवल्यामुळे कोकाटे यांची आमदारकी रद्द होण्याच्या दिशेने हालचाली सुरू झाल्या आहेत. निकालाची अधिकृत प्रत विधिमंडळाला प्राप्त होताच ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. सध्या कोकाटे बंधू संपर्काबाहेर असून त्यांच्याशी संपर्क साधण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. दरम्यान रुग्णालयात उपचार सुरू असल्याने सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी विनंती कोकाटे यांच्या वकिलांनी न्यायालयात केली होती. मात्र न्यायालयाने कोणताही दिलासा देण्यास स्पष्ट नकार दिला. 1995 साली मुख्यमंत्री कोट्यातील 10% राखीव शासकीय सदनिका कमी दरात मिळवण्यासाठी बोगस कागदपत्रांच्या आधारे फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर आहे. अल्प उत्पन्न गटात येतो आणि शहरात घर नाही असे खोटे दाखवून नाशिकमधील उच्चभ्रू भागात 2 सदनिका मिळवल्याचा आरोप आहे. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांच्या तक्रारीवरून 1997 मध्ये सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात कोकाटे बंधूंसह एकूण 4 आरोपी आहेत. प्रथम वर्ग न्यायालयाने यापूर्वीच कोकाटे यांना 2 वर्षांचा कारावास व 10,000 रुपयांचा दंड ठोठावला होता, जो आता जिल्हा सत्र न्यायालयाने कायम ठेवला आहे. या निकालामुळे माणिकराव कोकाटे यांचं राजकीय भवितव्य अडचणीत आलं असून पुढील घडामोडींकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.